नाही मित्रा म्हटलं खऱ्या अर्थानं शरद चव्हाण या ठिकाणी जी स्त्री उभी आहे महिला, अरे बापना तो कसा पिसोळा आणलाय का डोकं फोडतो या जवळ. मित्रा त्या बाईला नमस्कार करायचा आणि म्हणजे कोण आहे त्या ओळखून घ्यायचं आणि तिला म्हणायचं शेवटला, का हो बाई तुम्ही या ठिकाणी उभ्या का, तुम्ही कोणाची वाट बघता, तुमच्या हातात घंटी आपलं घाटी आहे का, आणि तुम्ही देवाच्या कोण, तुमच्या भंडारला कपाळ आहे का?
तुम्ही याच ठिकाणी उभे का? तुम्ही कोणाची वाट बघताय? हा. असं उलटल्यावानी काय करताय?
काय लाटले तुम्ही?
उलटल्यावानी काय करताय?
अहो भंडाराला कप कपाळाला भंडार आहे का, आणि तुम्ही आमच्या संग देवाला येणार का?
देवाला येणार का?
आणि शेवटचं एक विचारायचं, तुमची लग्न बिग्न झालं तर
काय?
त्याशिवाय शरद भाऊ मार खातोय का?
आवाज वाढ. अरे मार खायला आकार आणलाय, गडीची तब्येत काय, एकटा जीवन आलाय आणि आम्हाला घेऊन पण आलाय. मग वा लगेच काय करतो, इस्त्री करतो का इस्त्री मोडितो? मारवाईला का नमस्कार कर.
इकडं माणूस आहे, मी आलोय की. नमस्कार बाई.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ. ಗಂಡ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ತಳ್ಕೊಂಡ ಊಟ ಮಾಡ್ತೀವ ನಾವೇ ಹೇಳಿ ಇಲ್ಲ ಹೋಗ.
शाहीर हे चांगलं.
ಗಂಡ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ತಳ್ಕೊಂಡ್ರ ಊಟ ಮಾಡ್ತೀವ ನಾವೇ ಹೇಳಿ. ನೇಮ ಒಂದಿಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ. ನೇಮೊಂದ್ ಹಂಗಾರ ಕೋಚ್ ಕೂ ಜಕ ಜಕ ಎಲ್ಲ ಅಯ್ಯೋ.
गप्पा. ती काय म्हणली माहितीये का?
आप्पा कडे कडे जा म्हणते, आप्पा कडे कडे जा.
आप इल्ला इल्ला
ಇಲ್ಲ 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 ಗಂಡ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ಇಲ್ಲ ಏ ಬರ್ತೀನಿ ಬಿಡಿಸಿ ಬಾರ್.
इकडून ये, इकडून ये मग.
ಅರೆ ಹೋಗಣ ಅಂತ ಬರ್ಸಿ ಬಿಡ್ತವ.
ए अरे ती काही म्हणते तुला कळत नाही.
ಇಲ್ಲ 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 ಏನ್ ಮಾಡ್ತೈತಿ?
तसं नाही याड मारती कान झाडती पुढे चहा मागती मागायला लाद घालती वत्ताला वडी इंजन मारे अंगे पडन बतकनी पडा, तुम्हाला कळते का काही? अरे बाबा तसं नाही, वत्ताला वडी इंजन मारे अंगे पडन बतकोनी पड्या.
ಅಯ್ಯೋ
मग तिला माहिती आहे मी तिच्या जातीच आहे म्हणून. मग मित्रा मला टोपी आहे का?
पट्या पट्या हे दोघं एका राशीत ये.
टोपी द्या बरं, मी बाईला सजून जातो, मला टोपी दे थोडीशी.
एक काम करा तुमच्या दोघांचं.
स्पॉट ना स्पॉट ना मित्रा
ಅಯ್ಯೋ
अय्यो येडी
जर आता दे दरे आता.
आता हे काय नाही.
अय्यो येडी
ದೀಪಾವಳಿ ಇಲ್ಲ ಮಗ ತಿಮ್ಮಣ್ಣ ಭಾಷೆ ಟೊಪೋಯ ಇನ್ನ ಮಗ ಓ ಪೋ ಪೋ
अय्यो येडी येडी फतफदा.
बाई बाई का जागे वाशील
बाईचं काय कळा ना.
सावध उभं राह बरं का तू, तू सावध राह. बायने जर मारलं वत्ताला वडी,
डायरेक्ट
काय म्हणता?
वत्ताला वडी म्हणजे निघून जायचं.
ಇಲ್ಲ ಹೇಳೈತಿನ್ರ ಬಾ ಬೇಟಿ.
न्यानी निन्नो प्रेमन किन्नो ಇಲ್ಲ ಗೊತ್ತೈತಿ.
ಇಲ್ಲ ಊಟ ಮಾಡ್ತಿ? ಅಯ್ಯೋ ಅಬ್ಬೋ
न्यानी निन्नो प्रेमन किन्नो जमलं जम हे ना ना तिकडे.
ನಿಮ್ಮ ಒಂತಲ್ಲಿ ಆವ ಆವ
ही गोड बोलायला लगेच जवळ येते.
आता आम्ही नम आता आम्ही बाई बायासारखे बोलणार.
लांबून बोल.
बोला बोला बाई सारखं बोला.
नमस्कार.
नमस्कार.
वा वा हा बटन असतं का बाया माणसाला?
शाहीर कोणतं बटन दाबली?
बाय काय बटनावर आहे, खाटक्यावर आहे काय?
हे
बाईला बाबा बसवलाय.
बाबा, अहो त्याला ते मोटरीला बसू दे, त्याला काय म्हणतात?
ऑटोमॅटिक नसतं का चालू म्हणून
एटो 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 एटो
काय येट्ट तुम तू उद्या सकाळी मला भेटतो मग गोट्याने नाही तर तुला बिबट्याच्या ताब्यातून नाही.
एटो तलवडी.
तुम्हाला नाही माहिती पाच चार वेळा कुत्र वाचवलंय.
हा ना,
हा बिबट्याच्या तावडीतून चार वेळा कुत्र वाचलं.
अगं तू एवढी मोठी असल्या तिथं कसं कुत्र जाईल?
आयो नमस्कार.
नमस्कार. का हो बाई, तुम्ही या ठिकाणी उभ्या का?
बोला. आ, आम्ही आमच्या देवाची वाट पाहतो म्हणून उभे आहेत.
देवाची वाट पाहता.
हा श्री मल्हार मार्तंड खंडेरायाची वाट.
ए इकडे बाई बोलते केली तर तू बोल पुढचं तर म्हणा. तुम्ही कोणाची वाट पाहता? तुम्ही देवाच्या देवदाशी का?
लगेच बोलवतो बाई. नमस्कार बाई.
<laughs> हा बोला बोला.
हा नमस्कार बाई, तुम्ही ह्या ठिकाणी उभे का?
नमस्कार नमस्कार. ह्या ठिकाणी उभा म्हणजे आज चंपाषष्ठीचे उपास चालू आहे. आम्ही देव हा देवाच्या दर्शनासाठी उभा आहेत.
उपास चालू आहे. हा देवाच्या दर्शनासाठी.
हो देवदाशा
मग तुम्ही देवाच्या कोण? सदा कदा बघ म्हणती थांबड. काय
एका ठोक्यात फळ फळच मुतवीन बघ.
मला कानाची जरा नडे बैर बोला, कान कापीन वाहून.
पहिले लोक काय म्हणायचे?
काय म्हणायचे?
मुरळी. आता भांडणात बी बाया काय मुरळी वाणी फिरती, काय गावात मुरळी सोडले, म्हणून सरकारने ह्या शब्दावर बंदी आणली.
हा हा
आता शब्द काय काढलेले आहेत?
देव,
देवाची देवदाशी. मुरळी हा शब्द कंसात बुडलेलाच आहे, म्हणून आम्ही देवाच्या देवदाशा.
तुम्ही देवाच्या सोडलेल्या बाबा माय मार खायचा अंग नाही.
आ हा
देवाला सोड,
हा देवाला सोडलेल्या तेव्हा तुम्ही देवाच्या देवदाशा
हा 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 देवदाशा.
येतं का मग आज देवाला?
ए याल्लाय मारी ना
देवाला देवाला या ना आमच्या बरोबर मला बोलायचं होतं,
देवाला आमच्या बरोबर येणार का?
मग साडेतीन हाताचा गॅप का टाकीता तुम्ही?
जरा ऐकत जा जरा, मला ते नाडीची प्रॉब्लेम आहे नाडीची.
आ
तुम्ही देवाला येणार का?
तुम्ही देवाला येणार का?
येणार ना, आम्ही पण येणार.
आम्ही पण येणार. गाडी कुठे, चावी कुठे रे? हा भाऊ मला ना जिवंत जाऊन देत नाही आज. बाई तुम्ही देवदेवा देवाच्या देवदाशा, तुम्ही आमच्या संग देवाला येणार?
हा मी देवाची देवदाशी. देवाला येणार ना.
येणार?
मी घाटी कोटमा घेऊन येणार, गळ्यामध्ये भंडारी घालणार, हातामध्ये घाटी कोटमा घेऊन वारी मागायला येणार.
मी विचारतो ना, तू काय एवढा काय वाला लागला, जरा दम काढ ना कुठं तरी. आता बाई बोलायला लागली माझ्या संग, तू लगे देवाच्या देवदाशा जरा लांबून बोला का, मला ऐकायला येते नाही, अजिबात नाही.
हा ना. का बरं बायाची एलर्जी का तुम्हाला? नाही ना?
हा
त्याला वास येतोय बाईचा.
ऐ
लग्न बिग्न
उतावळा नवडा गुडघ्याला पैसे महेशी वर केलो तर परत पॅन्ट.
तेवढं तेवढं विचार म्हणा, नसन झालं तर कॉलेज कुमाराला विचारून घ्या.
हा कॉलेज कुमार नाही आला, मी सांगतो बाई.
हा बोला.
कुंभार नाही, कुमार.
मग कुमार काय ते मला नाही एवढं शिक्षण नाही झालं, त्याच्यामुळे जर तो तरी वळत ऐकून घ्या माझं.
हा बोला बोला.
हा तुम्ही देवाच्या देवदाशा,
हा बोला. देवाचे देवदाशी.
तुम्हाला बोलू काय?
लग्न झालं,
अरे बाबा त्याचा विचार करू.
घाबरू नको.
एक मिनिट एक मिनिट, थोडीशी शांत व्हा.
हा
मी माझ्या बारक्या बहिणीला बोलवते.
बर तुम्हाला आता
हा आणि तुम्ही काय करा. हा बारकी बहीण आहे ना,
अरे तू भेटला का?
कोण? अहो बारकी नाही आमचं वेगळं आहे.
एवढा का कळवा येऊ. हा
गावा सगळं. ए बाबा असं नको बोलू. बारकी बहीण आहे तुमची
हा एकदम छोटी आहे, छोटी आहे.
खरंच आहे?
एकदम बबडी, माझ्यापाशी खूप लहान आहे माझ्यापेक्षा.
एवढी एवढी बाबडी.
हा
लहान आहे म्हणलं तुला नाही जमायचं होय इकडं.
छोट बाळ आहे, छोट बाळ आहे.
लहान म्हणलं तुला जरा जमत का ते?
हा छोट बाळ आहे.
अहो तर म्हणजे तुम्ही आजूक आहात का?
बोलो.
होय, तुमच्याकडं आजूक मुली आहात?
हा माझ्या संग माझी बारकी छो आम्ही मग चार पाच बहिणी आहेत.
किती आहेत किती आहेत किती आहेत? काय नाव आहे?
आता हे जर काही विचारणार असाल.
आम्ही पण तिघ जण आहेत.
हा आम्ही तिघी जण आहेत.
तुम्ही चौ चार जण आहेत का?
असं एका खाली एक, एका खाली एक, एका खाली
मार खायचं नको बोलू, माझा अंग तब्येत नाही.
एका पाठी एका पाठी.
तू चुप चुप. तुम्ही तिघ जणी, काय नाव?
हा माझ्या ज्या बहिणीला बोलवते.
नाव काय तिघींच?
एकीचं नाव शालू, हा दुसरीचं नाव मालू आणि तिसरीचं नाव शेवंता.
शालू, मालू, हा अयो. आता आम्ही तिघ जण आहेत, तिघांची नाव सांगतो.
काय मानला गेला तिकडं पाडलं त्याने साऊंड.
मा अरे गप ना, ऐका ना, आम्ही तिघ जण आहेत.
हा तुम्ही तिघ जण आहे.
हो.
काय हो तुमचं नाव काय?
ही मेणबत्ती,
ते जाईन बरगडा. हा मेणबत्ती, मेणबत्ती आणि हे
त्याचं नाव मेणबत्ती. हा गणपती,
गणपती आणि शिंदे आपण
मेणबत्ती.
मेणबत्ती गणपती आणि आपण.
हा मी सांगितलं असतं पण बाई तू लय तिकडून हात घेऊन अशी माग उभं राहिली, मी पुढचं सांगतच नाही. तर ऐका, मी मी काय म्हणतो, तर तुम्ही देवाच्या देवदाशी, तुम्हाला देवाचं काही येतं का?
हा बोला. हा हा मला देवाचं येतं पण मी माझ्या बहिणीला बोलवते.
बोलो.
अगं पिंटू शालू आला बघा माझी बहीण, छोटी बहीण आली. आणि आता विचारा काय विचारायचं. हा ही बबड आहे.
या छोट्या बहिणीसाठी टाळ्या वाजवा एकदा, बिचारीला खायला जरा तब्येत कुरकुळत झाली हिची.
<laughs>
अगं बाबो, तब्येतीनं पार लेकरू वाजाड हो, काय मजा नाही त्याची.
हा हा बोला.
आहो, ही तुमची मुलगी का?
ही माझी बहीण.
बहीण आहे का?
हा अजून एक आहे.
अजून एखादी आहे का? बोलो.
अगं मालू. हा
शालू मालू
ती मालू मागा ही शेवंत आहे. अगं मालू, ए मालू, ते मोबाईल फेक मालू.
वा वा.
हा शालू मालू आणि ही शेवंता.
पारगाव.
शालू मालूचं पारगाव, ही शेवंता.
शालू मालू शेवंटा. तर का हो, ह्या मुलींना काय येतं का?
आ भरपूर येत.
मग आता एक काम करा, तुमची पार्टी मोठी आहे तर तुमची सुपारी केवढी आहे?
बोला. हा अशी एवढी मोठी धरता का हातात?
सुपारी किती घेता तुम्ही?
मग असं बोंबलं ना, एवढा गॅप का टाकीता?
हा नाही म्हणजे तुमची सुपारीचा रेट काय?
हा ए अरे याला लय धुईन बर का मी.
याला आप-
आवो आवो आप ग बोलते ते.
अहो परखड बोलायचं, परखड बोलायचं. एका रात्रीचं किती घेत्यात?
ए!
ए वनवशी तोंडाच्या.
पैसे पैसे कसं होतं बाई, कसं होतं तुमचं स्टेजचं सामान विमान भरपूर मोठं आहे आणि आमचं हे छोटे गाव छोटे बरं का.
हा हे साहित्य आमचं, हे आमचं हा
तुमचं हे भरपूर सामान मोठे, पण आमचं गाव हे छोटे आहे ना.
छोट आहे ना.
तर एक काम करा, तुम्ही काही लई वर चढू नका आणि आम्हाला लई खाली पडू नका, अशा मापाचं बोला.
हा हा मापाची सुपारी देते तुम्हाला. म्हणजे कसं आहे आता तुमच्या अवसान, यांचं अवसान बघून तर मला असं वाटलं हे नक्कीच कपडे धुवायला आलेत का काय.
ठीक आहे बाई, तुम्ही जशा गायक आहात तशी माझ्याकडे सुद्धा गायक मंडळी आहेत.
हा हे का
तर एक गाणं गाऊन दाखवा, आम्ही तुम्हाला सुपारी देऊ.
एक गाणं ऐकायचं.
मग असे आमच्या दादांनी गाणं सांगितलेले, पोटासाठी नाचते मी वटाव कशा, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
हा परवा कुणाची.
बाई एवढं गाणं झाल्याच्या नंतर तुम्हाला अजून काय काय देवाचं येतंय?
हा हा
आता हे गाणं त्यांनी सांगितले म्हणून, त्या दादांनी मग अशी सांगितले म्हणून ते गाणं गीत ह्याच ठिकाणी गातोय.
भरपूर का भरपूर ऐको.
आलं का लक्षामध्ये? तेव्हा.